समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तर ते परळीच्या लाभार्थी टोळीनं त्यांना हाताखाली धरले. वंजाऱ्याच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, आमच्या विरोधात ती. आणि हे गोरगरीब धनगराला गोरगरीब ओबीसीला कळायला लागले, ज्यांचं काहीच धक्का लागत नाही ते मराठ्यांच्या विरोधात लढतात. याचा अर्थ यांना ह्या परळीच्या लाभार्थी टोळीला धनगराचा वापर करून मराठा संघ भांडणं करायचे. गोरगरीब ओबीसीच्या तेच ध्यानात आले. ज्या आरक्षणाला धक्का लागतोय का नाही लागत ते भांडण्याऐवजी ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणजे धनगर आणि वंजारी ते आमच्या विरोधात मोर्चा काढणार, ते विरोधात आमच्या भाषेचा प्रयोग करणार. मग त्या ओबीसीच्या आणि गरीब धनगरांच्या लक्षात आलं की हे परळीच्या लाभार्थी त्या टोळीचं ऐकून, ती अजित पवारांची टोळी त्यांचं ऐकून विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे ती प्रत्येक जातीचा वापर करते. आत्तापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली. ती अशी त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात. ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेबसुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले. आता मराठ्याच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली.